सभापतींच्या दौऱ्यात सुरक्षा त्रुटी आढळल्याने पोलीस अंमलदारास निलंबित करण्यात आलंय. विधान परिषदेचे सभापती राम शिंदे यांच्या अहिल्यानगर जिल्हा दौऱ्यादरम्यान सुरक्षेत गंभीर त्रुटी आढळल्याने जिल्हा विशेष शाखेतील पोलीस अंमलदार भगवान वाघुले यास निलंबित करण्यात आलंय. वाघुले याने बंदोबस्ताची महत्त्वाची माहिती तोफखाना पोलीस ठाण्याला वेळेत न दिल्यानं पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांनी ही कारवाई केली आहे. सभापती राम शिंदे एकवीस आणि बावीस जून रोजी अहिल्यानगर जिल्ह्याच्या दौऱ्यावर होते. शनिवारी त्यांनी शहरात मुक्काम केला, तर रविवारी नेवासा तालुक्यातील कार्यक्रमांना हजेरी लावली. मात्र रविवारी अचानक त्यांच्या दौऱ्यात बदल होऊन ते सावेडीतील माऊली संकुल येथील कार्यक्रमाला उपस्थित राहिले. हा बदल नियंत्रण कक्षामार्फत वाघुले याला कळवण्यात आला होता. मात्र त्यानं ही माहिती तोफखाना पोलीस ठाण्याला वेळेत न कळवल्याने बंदोबस्तात गडबड झाली. या त्रुटीची सभापती शिंदे यांनी गंभीर दखल घेत वरिष्ठ अधिकाऱ्यांकडे तक्रार नोंदवली. तर फिर्यादी म्हणून सभापती शिंदे यांनी मांडलेल्या तक्रारीनुसार पोलीस अधीक्षक घारगे यांनी तातडीनं चौकशी केली. वाघुले याने कर्तव्यात कसूर केल्याचं उघड झाल्यानं त्याला निलंबित करण्यात आलं असून या प्रकरणाची सखोल चौकशी सुरू असल्याचं पोलिसांनी सांगितलंय. Bureau report, news today twenty four, Ahilyanagar.